साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर परिषदेचे प्रथम माजी नगराध्यक्ष कैलासवासी लालाशेठ बिहाणी यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी एज्युकेशन सोसायटीच्या छोट्याशा रोपट्याचे मोठ्या वटवृक्षात रूपांतर करण्यामध्ये कैलासवासी लालाशेठ बिहाणी यांचा सिंहाचा वाटा आहे. राहुरी नगर परिषदेचे क वर्ग नगरपालिकेमध्ये रूपांतर करण्यामध्ये लालाशेठ बिहाणी यांची महत्त्वाची भूमिका होती. प्रथम नगराध्यक्ष असताना त्यांनी केलेलं काम, त्यांची काम करून घेण्याची पद्धत याबाबत जुन्या पिढीमधील अनेक लोक आज देखील त्यांचं नाव घेतात. नगर मनमाड हायवेवरती असलेले बालाजी मंदिराचा जीर्णोद्धार त्यांच्याच पुढाकारानं आणि मार्गदर्शनानं करण्यात आलाय. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्राबाबत कैलासवासी लालाशेठ बिहाणी यांचं धोरण अगदी दूरदृष्टीचं होतं. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं कैलासवासी लालाशेठ बिहाणी माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच बालविद्या मंदिरमधील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. तसेच जिम्नॅस्टिक खेळामध्ये विशेष प्रावीण्य संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना टी शर्ट्सचं वाटप देखील करण्यात आलं. माध्यमिक विभागाचे प्राचार्य श्री कैलास अनाप सर तसेच बालविद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे सर, श्री संदीप रासकर सर यांनी लालाशेठ बिहाणी यांच्याविषयी सखोल अशी माहिती सांगितली आहे. राहुरी एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी मनोज शेठ बिहाणी तसेच सहसेक्रेटरी अनुप शेठ बिहाणी, अध्यक्ष श्रीमती प्रभावतीताई बिहाणी यांनी पुण्यतिथीनिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा जो उपक्रम सुरू केला आहे त्याबद्दल कौतुक केलं आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी मोठं योगदान दिलं. या प्रसंगी आभार प्रदर्शन श्री संदीप रासकर सर यांनी केलं आहे.
कैलासवासी लालाशेठ बिहाणी यांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त आपण त्यांना प्रतिमेचं पूजन आपण केलेलं आहे आणि त्याचं औचित्य साधून श्री रासकर सर यांनी अगदी स्तुत्य उपक्रम केलेला आहे.
सैनिक म्हणून त्यांची मोठं कार्य होतं. राहुरीच्या जडणघडणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. राहुरी नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतर क वर्ग नगरपालिकेला दर्जा मिळवून देण्यामध्ये लालाशेठ बिहाणी यांचा मोठा हातखंड होता. वक्तृत्व ही जी कला आहे ती वक्तृत्व कला मी तुमच्यासारखाच काही दिवस ज्यावेळेस या शाळेमध्ये शिकत होतो त्यावेळेस असंच खाली बसलेलं असायचो. शेटजींचे कार्यक्रम या ठिकाणी साजरे व्हायचे. त्यांचं वक्तृत्व हे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं होतं. कधी कुठं राजकीय व्यासपीठ असू द्या, शैक्षणिक असू द्या, सामाजिक असू द्या, त्या ठिकाणी अत्यंत अभ्यासपूर्वक ते आपलं मत परखडपणे मांडत होते. नाट्य थिएटर देखील सुरू केलं होतं. राहुरी शहरामध्ये भूषण असलेलं उषा थिएटर नावाचं एक सुंदर वास्तू या ठिकाणी संपूर्ण नगर जिल्ह्याने पाहिली. तिथं एक सुंदर असं एक वाक्य होतं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, म्हणजे जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा देखील सुंदर आहे. अशा प्रकारची विचारधारा ही आमचे कैलासवासी लालाशेठ बिहाणी यांची होती. शेटजींच्या बाबतीत या ठिकाणी जे तुम्हाला सुंदर वास्तू दिसती, एवढे या ठिकाणी वर्गखोल्या दिसतात, त्या एका एका रात्रीतून तयार झालेल्या नाही मित्रांनो, त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागले. या ठिकाणी माझ्यासह अनेक जे आपले शिक्षक आहे, अनेक जे प्राध्यापक आहे, मला वाटतं अनाप सर तुमची देखील नियुक्ती शेटजींच्या काळातच झाली.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.